अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहत आहात Solapur Nama twenty four news चॅनलच्या माध्यमातून. सोलापुरात गेल्या चार पाच दिवसापासून मुसळधार पावसामुळे जनसामान्य नागरिकांचा खूप मोठा नुकसान झाला. या मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक ठिकाणी पाणीच पाणी साचला. शहरातील अनेक भागात नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरत असून नागरिकांचे एक प्रकारचे जगणे मुश्किल झाले आहे. अशातच शास्त्रीनगर परिसरात काही भागात नागरिकांच्या घरात पाणी शिरले, घर पडले, संसार उपयोगी वस्तू उद्ध्वस्त झाले, धार्मिक स्थळामध्ये पाणी शिरले. नागरिक अक्षरशः महापालिका प्रशासनावर संतापले होते. इतकेच नव्हे तर सोलापूर शहर मध्य युवक काँग्रेस अध्यक्ष वाहिद बीजापुरे हे भर पावसात नागरिकांच्या घरोघरी जाऊन ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले आहे त्यांची माहिती घेऊन महापालिका प्रशासनासमोर सदरील माहिती व आढावा सादर केले व त्याचबरोबर वाहिद बीजापुरे हे काल सोलापूर महापालिका प्रशासनावर चांगले संतापले होते. शास्त्रीनगर म्हणजे झोपडपट्टी भाग, या भागात गोरगरीब कष्टकरी कामगार वर्ग राहतात. अशातच घरामध्ये पाणी शिरल्याने त्यांचे मोठे नुकसान झाले. महापालिकाने वेळेत उपाययोजना न केल्यामुळे हे सर्व प्रकार घडले. त्यामुळे शास्त्रीनगर परिसरातील नागरिक महापालिका प्रशासनावर रोष व्यक्त करत होते. ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले आहे, ज्यांच्या घरात पाणी शिरले आहे त्यांना तात्काळ प्रशासनाने मदत करावी, अन्यथा महापालिका आयुक्तांसमोर आम्ही ठिय्या आंदोलन करू, असा इशारा वाहिद बीजापुरे यांनी दिला होता. अखेर सोलापूर महापालिकेच्या अधिकारी कर्मचारी शास्त्रीनगर परिसरात पोहोचले. सोलापूर शहर मध्य युवक अध्यक्ष वाहिद बीजापुरे यांना घेऊन संपूर्ण शास्त्रीनगर परिसराची पाहणी करत ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले होते त्यांची माहिती घेऊन त्यांचे बँक डिटेल्स घेऊन लवकरात लवकर प्रशासनाच्या वतीने त्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई देण्यात येणार असल्याचे आश्वासन दिल्याने एक प्रकारचे शास्त्रीनगर परिसरात नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.